प्रोटीनयुक्त खजिना असलेले आणि हिमोग्लोबिन वाढवणारे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे मस्त असे इथं दाणेदार गुळ शेंगदाणा लाडू तयार झालेले आहेत. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी ट्रिक वापरून मी इथं शेंगदाणा लाडू बनवला.
बनवलेले आहेत.
शेंगदाणा लाडू कसे बनवावे आणि पूर्वीच्या काळी ज्या पद्धतीने लोक शेंगदाणा लाडू बनवायचे ते खायला सुद्धा अगदी चविष्ट लागायचे. आतून सुद्धा बघा एकदम दाणेदार असे इथं शेंगदाणा लाडू तयार झालेले आहेत. ज्या पद्धतीने आपली आई आजी खलबत्त्यामध्ये किंवा आपल्या उकळामध्ये कुटून शेंगदाणा लाडू बनवायची तीच पद्धत मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्यांना शेंगदाणा लाडू कसा बनवायचा हे माहीत नाही त्या लोकांसाठी अत्यंत उपयोगी असा व्हिडिओ आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी इथं रेसिपी दाखवलेली आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घातलेत मी शेंगदाणे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे भाजण्यासाठी घातलेले आहेत. बघा कढई आपण शेंगदाणे भाजताना जर कढई घेतली ती जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. तर बघा सुरुवातीला एक 5 मिनिटं मी भांडं तापेपर्यंत किंवा कढई तापेपर्यंत गॅस फुल ठेवलेला आहे, पण नंतर मात्र गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. शेंगदाणे बघा दोन प्रकारचे मिळतात मार्केटमध्ये, एक तर तो हा जाडा शेंगदाणा आणि दुसरा मिळतो तो घुंगरू शेंगदाणा. घुंगरू शेंगदाणा जर घेत असाल तर त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, तेलकट असतात अगदी ते शेंगदाणे, खायलाही खूप मस्त लागतात. तर माझ्याकडे इथं मी थोडेसे मोठे शेंगदाणे आहेत, ते मोठा शेंगदाणा घेतलेला आहे आणि ह्या शेंगदाण्याचं कूट भरपूर पडतं. तर बघा आपण शेंगदाणे भाजत असताना एवढीच काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण मार्केटमधून शेंगदाणे आणतो त्यावेळेस शेंगदाण्यावर थोडंसं पाणी मारलेलं असतं, ते आतून ओलसर असतात आणि फुल गॅसवरती भाजल्यानंतर वरून तर भाजतात पण आतून ते कच्चे राहतात. मग काय करायचं, ते व्यवस्थित भाजावे म्हणून आपण काय करायचं, त्यासाठी आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम हीटवरती एक 10 ते 15 मिनिटं अगदी खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. ही खूप महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. अगदी खरपूस होईपर्यंत मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, भाजून याला थंड करून घेतलेला आहे. बघा शेंगदाणे आतून तर भाजलेले आहेत पण वरून त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. बघा अगदी हाताने बघितलं तर आपण पाला निघतोय लगे, इतके मस्त असे शेंगदाणे इथं मी भाजून घेतलेले आहेत. आता इथं घेतलेला आहे एक वाटी गूळ. गूळ मी फोडून घेतलेला आहे आणि स्वच्छ निवडून सुद्धा घेतलेला आहे. यामध्ये काही कचरा असेल तर तुम्ही निवडून घ्यायचा आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामधले भाजलेले अर्धे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. यातला सुद्धा आता अर्धा गूळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. तुम्ही म्हणत असाल आता सोनाली काय बनवते नेमकं, तर हो एकदम इन्स्टंट आणि फटाफट इथं आपण शेंगदाणा लाडू बनवतोय. त्यासाठी मी इथं गूळ आणि शेंगदाणे एकत्रच बारीक करणार आहे. त्यावरती झाकण ठेवलं आणि कसं बारीक करायचं बघा. सुरुवातीला आपल्या जी मिक्सरची पल्स मोड आहे त्या पल्स मोडवरती 2 वेळा फिरवून घ्यायचं आणि नंतर एकदा आपण ज्या पद्धतीने रेग्युलर फिरवतो त्या पद्धतीने एकदा दोनदा फिरवून घ्यायचं. शक्यतो याला पल्स मोडवरतीच फिरवून घ्यायचं, म्हणजे आपले शेंगदाणा लाडू जे आहेत ते दाणेदार होतात, आपलं जे शेंगदाण्याचं तेल आहे ते रिलीज होत नाही. इथं मस्त असं दाणेदार इथं शेंगदाणा कूट बारीक झालेला आहे, गूळसुद्धा अगदी व्यवस्थित बारीक झालेला आहे.
आणि अशा पद्धतीने लाडू जर केले तर अगदी दाणेदार होतात, खायला सुद्धा खूप मज्जा येते. दाताखाली थोडे थोडे शेंगदाणे जर अर्धे कच्चे आले तर खूप खायला मस्त लागतात. अगदीच बारीक शेंगदाणा कूट करून जर शेंगदाण्याचे लाडू केले तर ते खायला चविष्ट लागत नाहीत. अशा पद्धतीने लाडू केले तर अगदी भन्नाट असे लागतात, दाणेदार लागतात लाडू. तर बघा इथं माझी एक बॅच करून तयार झालेली आहे. लगेच मी तुम्हाला लाडू कसा बनवायचा ते सुद्धा दाखवणार आहे. आता बघा हातामध्ये मीडियम साईजचे मी इथं लाडू बनवून घेणार आहे. लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांनाच अत्यंत हेल्दी आणि पौष्टिक लाडू इथं आपण बनवत आहोत. बघा सुरुवातीला आपण काय करायचो, शेंगदाणे घ्यायचे, बारीक करायचे, नंतर त्यामध्ये गूळ फोडलेला घालायचं. मग काय होतं, शेंगदाण्याचं कूट लगेच बारीक होतं. त्यामुळे काय होतं, लाडूचं सारण तर इतकं बारीक होतं, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट इतकं बारीक होतं ते चावते वेळी आपल्याला चावण्याऐवजी थोडेसे ते टाळ्याला चिटकल्यासारखे होतात. बघा खाताना तुम्ही एकदम बारीक असा शेंगदाणा लाडू जर केला तर तो टाळ्याला चिटकतो. अशा पद्धतीने जर लाडू केले तर ते टाळ्याला अजिबात चिटकणार नाही.
सुगरण सोनालीच्या पद्धतीने लाडू केले तर
बघा तुमचे अगदी लाडू चुकणारे नाहीत. आणि ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळी आई आजी खलबत्त्यात कुटलेले लाडू बनवायची तसेच शेंगदाणा लाडू इथं आपल्याकडं तयार होतील, तेही मिक्सरमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. इथं बघा बाकीचे लाडू सुद्धा मी बनवून तयार करून घेतलेले आहेत. किती दाणेदार झालेले आहेत बघा लाडू. कुठेही शेंगदाण्याचे लाडू अगदी बारीक झालेले नाहीत किंवा शेंगदाण्याचं तेल रिलीज झाले नाहीत. सगळे लाडू मी इथं बनवून तयार करून घेतलेले आहेत बघा. आणि आता आतून सुद्धा दाखवते बघा लाडू तुम्हाला, अगदी दाणेदार झालेला आहे. आणि हे लाडू जर म्हणसाल तर खायला सुद्धा खूप भारी लागतात आणि फटाफट तयार होतात तो, काही वेळ सुद्धा लागत नाही. शेंगदाणे आणि गूळ एकत्र बारीक करायचा. तुम्हाला जर वेलची पूड आवडत असेल तर यामध्ये तुम्ही वेलची पूड घातली तरी सुद्धा चालेल. बरेच जण यामध्ये तूप सुद्धा घालतात, कारण मिश्रण जर अगदी मोकळं झालेलं असेल तर यामध्ये बरेच जण तूप घालतात, पण तूप न घालता लगेच फटाफट अशी एक बॅच करून घ्यायची, लाडू वळायचे, नंतर दुसरी बॅच करायची आणि दुसरी बॅच बारीक झाल्यानंतर त्याचे सुद्धा लाडू लगेच वळून घ्यायचे. म्हणजे आपलं मिश्रण सुद्धा अगदी मोकळं फडफडीत होणार नाही आणि आपले लाडू सुद्धा मस्त असे वळले जातात, दाणेदार तयार होतात. कुठलाही उपवास असू दे किंवा तुम्हाला अशक्तपणा आलेला असू दे किंवा तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे तर अशा वेळेस अशा पद्धतीने शेंगदाणा लाडू एकदाच करून ठेवायचे. 2 ते 3 महिने आरामात टिकणारे शेंगदाणे लाडू आज आपण
कसे बनवावे ते पाहिलं. तर माझा हा व्हिडिओ किंवा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.